Hello friends, welcome back to my channel. तर आज आहे नवमी, तर नऊ दस मतलब म्हणजे नवरात्रीचा लास्ट दिवस आणि आज माझ्या घरी होतं कन्यापूजन. कोणी कोणी अष्टमीला कन्यापूजन करतं आणि कोणी नवमीला कन्यापूजन होतं. तर मी सकाळी सकाळीच कन्यापूजन करायचं ठरवलं होतं, कारण माझा आणि माझ्या मिस्टरांचा होता उपवास आणि त्यांनाही कन्यापूजन करायचं होतं, म्हणून आम्ही दोघांनी सकाळी करायचं ठरवलेलं. इकडे मी मेहंदी लावलेली बघा आणि माझी मेहंदीला कलर खूप चांगला आला आहे. तर ही 5 मिनिटात रंगणारी मेहंदी होती. तर माझी मेहंदी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. तर उपवासासाठी मी फक्त म्हणजे 9 दिवस माझा उपवास होता आणि माझ्या मिस्टरांचा पण, आणि 9व्या दिवशी आम्ही कन्यापूजन करत होतो. तर त्याच्यासाठी मला काळे चणे, शिरा आणि पुरी बनवायची होती. तर मी त्याची तयारी करत होती. तर तुम्ही बघा माझी कशी गडबड चालू होती. आणि मला असं वाटतं की कन्यापूजन आपण का करतो, कारण जे 9 दिवस देवीची रूपं असतात त्या 9 दिवसाच्या रूपाची पूजा आपण लास्टच्या दिवशी आपल्या घरी बोलवून देवीचं आपण स्वागत करतो. त्यांची त्या रूपाने, मुलींच्या रूपाने, कन्यापूजनाच्या रूपाने आपण त्यांची पूजा करतो, जेणेकरून देवी आपल्यावर प्रसन्न व्हावी. आपण चांगले तुम्ही म्हणाल की देवी आपण वाईट कर्म करणार आणि आपण कन्यापूजन करणार तर असं होणार नाही. आपण कर्मही चांगले करायचे आणि पूजाही करायची, आपल्याला फळ नक्की चांगलं मिळतं. आपण आपलं मन साफ ठेवा, मन मोठं ठेवा, इतरांना मदत करा, तर आपल्याला नक्की चांगलं फळ मिळतं. असं जरुरी नाही की आपण पूजाच केली पाहिजे किंवा काय केली पाहिजे. आपण दुसऱ्यांना कोणालाही वाईट बोलू नका, त्यांची मनं दुखवू नका. आपल्या आयुष्यात सगळं चांगलं होतं. कर्म बोलतात ना, माणसाने आपले कर्म नेहमी चांगले ठेवावे. इथे माझ्या कामाची गडबड चालू असतानाच माझ्या मिस्टरांना मला बोलवायचं असतं की मला हे सापडत नाही, मला ते सापडत नाही, तर ते जावं लागतं. ॲक्च्युली ही प्रत्येक बायकोला हे असतंच, म्हणजे नवऱ्याला काही सामान सापडतच नाही. तर बघा तुम्हीही माझ्या घरीही कन्यापूजनासाठी 9 मुली, माझे मिस्टर एक बाजूला नर्सरी आहे माझ्या घराच्या, तर तिथून ते टीचरांची परमिशन आणि पॅरेंट्सची परमिशन घेऊन त्या छोट्या छोट्या मुलींना ते घेऊन आले होते. यावर्षी खूपच छान कन्या माझ्या घरी आल्या होत्या आणि माझं काम झालं आणि इकडे मी तयार व्हायला आली. बघा, माझा 9 दिवसांचा उपवास होता, तेव्हा मी ह्या उपवासामध्ये फक्त फळं आणि एखाद 2 वेळेस साबुदाणा खाल्ला असेल. मला असं वाटतं की उपवास आपण का पकडतो, कारण आपल्या शरीराला थोडासा आराम.
मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं.
जय माता दी.
आणि माझे मिस्टर इकडे सगळ्या मुलींचे पाय धुवत होते, बघा तुम्ही. तर तुम्हीही कशा प्रकारे कन्यापूजन करता, तुम्ही कन्यापूजनासाठी कोणते पदार्थ बनवता, कोणते जेवण बनवता, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हीही 9 दिवसांचे उपवास करता का, की पहिला आणि शेवटचा उपवास करता, मला नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही बघा कशा कन्या आल्या होत्या. ही येलो कलर ड्रेसवाली मुलगी जी आहे ती म्हणजे तिला खूपच नॉलेज होतं ह्या गोष्टींबद्दल. ॲक्च्युली ती दरवर्षी कुणाच्या ना कुणाच्या घरी जात असणार कन्यापूजनासाठी. तर ती खूपच मला सांगत होती, दीदी ऐसे टिक्का लगाव, ऐसे टिक्का लगाव, ऐसे पूजा करो. तिने काय केलं माहितीये तुम्हाला, मला बोलली जेवण झाल्यानंतर मला एक छोटी प्लेट दे. तर मी तिला छोटी प्लेट आणून दिली आणि तिने त्या प्लेटमध्ये सगळ्या मुलांचे थोडं थोडं पाणी टाकून तिने हात धुतलं आणि ते हात धुतलेलं पाणी तिने थोडं थोडं सगळीकडे किचनमध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये सगळीकडे तिने ते शिंपडून आली. काय माहिती तिला मनामध्ये काय आलं असणार किंवा ते माहिती असेल तिला की असं करायचं असतं. कुणाला माहिती देव कोणत्या रूपाने आपल्या घरी येतो आपण सांगू शकत नाही. म्हणून आपण सगळ्यांची, ॲक्च्युली मी कन्यापूजनाचंच नाही म्हणत, कोणीही आपल्या घरी इतर वेळी कधीही आलं तर आपण त्यांचं स्वागत हसत मुखाने करावं आणि आपल्या घरी आल्यावर त्यांना दुसरं काही नाही तर दिलं तरी चालेल, पण एक ग्लास पाणी तरी त्यांना नक्की द्यावं, जेणेकरून त्यांचं मन तृप्त होईल. आणि असेच चांगले कर्म केले तर आपल्याला आपल्या चांगल्या कर्माची फळं नक्की भेटतात. मला तर वाटतं सगळ्या चांगल्या वाईट कर्माची फळं आपल्याला इथेच भोगावी लागतात. तर तुम्ही दांडिया खेळायला गेलेलात का मला नक्की सांगा. मलाही दांडिया खेळायला खूप आवडतं, पण मला ह्यावेळेस काही दांडिया खेळायला जायला भेटलं नाही, कारण पावसामुळे. पाऊस कधीही चालू होत होता, बंद होत होता, तर त्याच्यामुळे मला दांडिया खेळायला जायला भेटलं नाही यावर्षी. पण मी आज शेवटचा दिवस आहे, आज मी नक्की दांडिया खेळायला जाणारच आहे. आणि पाऊस आला तरी चालेल, मी भिजली तरी चालेल, पण मला दांडिया खेळायला जायचं आहे. बघा किती लहान लहान मुली आणि ते पिंक शर्टचे होते ते 2 मुलं होते. तर 9 मुली आणि 2 मुलं असं 11 जणांना मी बोलवलं होतं. तर मी त्यांच्यासाठी खूप छान छान गिफ्ट्सही आणले होते. ते गिफ्ट्स बघून त्या मुली एवढ्या खुश झाल्या आणि त्या खुश झालेल्या पाहून मला खूप आनंद झाला. तर बघा मी काय काय त्यांच्यासाठी गिफ्ट आणलं होतं. केक, चॉकलेट, बिस्किट, क्लिप, टिकल्या, परत 2 प्रकारचे काहीतरी रबर आणले होते, नेल पेंट आणलं होतं, अजून काहीतरी होतं मला आठवत नाहीये. पण खूप मस्त आमचं कन्यापूजन झालं. तुम्हीही कन्यापूजन असंच करता का, की माझं काही राहिलं तर मला नक्की सांगा. नेक्स्ट टाइम मी ते नक्की करेन. तर मी दरवर्षी कन्यापूजन करते. बघा, ही मुलगी प्लेटमध्ये पाणी घेऊन घरामध्ये शिंपडायला चाललेली. तर मला खूप भारी वाटत होते ते सगळं ती करत होती. म्हणजे काहीतरी वेगळंच होतं ह्या वर्षी, काहीतरी वेगळंच होतं. दरवर्षी हे असं काही मी अनुभवलं नव्हतं, पण ह्या वर्षी वेगळंच काहीतरी होतं. तर बघा, त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेत होती. तर छोट्या छोट्या मुली मस्त आशीर्वाद देत होत्या. खूपच त्यांना म्हणजे कोणी सांगितलं असेल की काय केलं असेल काय माहिती, कसं मुलांना एवढं नॉलेज येतं, कसं त्यांना कळतं, तर त्यांनाच माहिती. तर तुम्हीही बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका प्लीज. तुमचं एक लाईक किंवा एक कोणीही सबस्क्राईब केलं तर मला खूप म्हणजे मला खूपच आनंद होतो. तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर उपवास ठेवलेला मी आणि फ्रूट खाल्लेले, त्यामुळे माझ्या स्किनमध्ये पण मला असं वाटते खूप चेंजेस आलेत. कारण आपण जेवण खातो, तेलकट तुपकट खातो आणि 9 दिवस आपण फक्त फ्रूट खातो, त्यामुळे आपल्या स्किनमध्ये खूपच चेंजेस होतात. तर तुम्हीही बघा ट्राय करून, कधी तुम्हाला जमलं तर, पण नाही जमलं तर काही गरज नसते उपवास ठेवायची. व्हिडिओ शेवटपर्यंत.